दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. दिनांक 25 जून 1975 रोजी आणीबाणी लागू करण्यात आली होती. यामुळे आता 25 जून हा संविधान हत्या दिवस असणार आहे. केंद्र सरकारकडून तशी अधिसूचना जारी करण्यात आली आहे. 25 जून 1975 रोजी आणीबाणी लागू करण्यात आली होती. त्यामुळे 25 जून हा संविधान हत्या दिवस म्हणून पाळला जाणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी की चंदा सत्तेवर निवडून आल्यानंतर त्यांनी आणीबाणी प्रकरणी संसदेत मोठा गदारोळ केला होता. यावरून काँग्रेसवर त्यांनी टीका देखील केली होती. आणीबाणी म्हणजे संविधानाची हत्या असल्याचंही त्यांनी यावेळी म्हटलं होतं. त्यानंतर आता केंद्र सरकारने दरवर्षी 25 जून हा संविधान हत्या दिवस म्हणून पाळणार असल्याचे घोषित केलं आहे. त्यामुळे 25 जून हा संविधान हत्या दिवस म्हणून पाळणार आहे. Bureau report, Daksh news, Nashik.